देवडे सर करा.
नमस्कार. नेट,सेट पीएचडी धारक संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीनं या फेसबुक लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो. या फेसबुक लाईव्हचं या ठिकाणी असणारं औचित्य प्रथमतः आपल्या समोर मांडतो. आपण आतापर्यंत संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली सात सत्याग्रह आंदोलन आतापर्यंत केलेली आहेत. त्याच्यामध्ये सहावं जे काही आंदोलन होतं ते आपलं डायरेक्टर ऑफिस पुणे या ठिकाणी आपण ते केलेलं होतं. त्या आंदोलनानंतर आपली जी काही रूपरेषा आहे ती रूपरेषा आपण ठरवताना त्या ठिकाणी आपण आझाद मैदानावर आंदोलन केलं पाहिजे असं संयुक्तिक सर्वांच्या अनुमतीने त्या ठिकाणी ठरवलं आणि ते आंदोलन आपण आझाद मैदानावर घेऊन गेलो. आझाद मैदानावर असणारं हे आपलं दुसरं आंदोलन होतं. त्या आंदोलनामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत जे काही डिस्कशन झालं आणि जे काही आश्वासनं आपल्याला दिल्या गेलेली होती तर त्या आश्वासनावर त्या ठिकाणी विश्वास ठेवून आपण पुन्हा एकदा आपल्या आंदोलनाला स्थगिती दिलेली होती. त्या आंदोलनाच्या नंतर शासनाला त्या त्रुटी क्लिअर करण्यासाठी दिलेला जो काही कालावधी होता तो कालावधी आता पूर्ण झालेला आहे आणि पुन्हा त्याच आंदोलनामध्ये आपण सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा आठवं सत्याग्रह आंदोलन आझाद मैदान या ठिकाणी करणार आहोत. हे आपण सातव्या सत्याग्रह आंदोलनाच्या वेळीच जाहीर केलेलं होतं. आता शासनाने घेतलेला जो काही कालावधी आहे त्याच्यामध्ये शासनाने कोणत्या पद्धतीचा कंप्लायन्स त्या ठिकाणी केलेला आहे तो कंप्लायन्स त्याचा फॉलोअप आपण सातत्याने घेत होतो. तो फॉलोअप घेत असताना आपल्या असं लक्षात आलं की सात एप्रिलचा आपण जे काही नियोजित आंदोलन पुकारलेलं होतं ते आंदोलन आपल्याला आता करण्याची ती वेळ आलेली आहे. या आंदोलनाच्या संदर्भामध्ये असणारी जी काही रूपरेखा आहे आणि आंदोलनाच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये असणारी जी काही संघर्ष समितीची एकूण वाटचाल असणार आहे त्या संदर्भामध्ये या नेट,सेट पीएचडी धारक संघर्ष समितीच्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या संघर्ष समितीचे राज्य समन्वयक प्राध्यापक डॉक्टर तांबे सर हे आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट करतील. त्या मार्गदर्शनाचा त्या ठिकाणी आपल्या पुढील आंदोलनासाठी निश्चितपणाने फायदा होणार आहे आणि त्याच रूपरेखे रूपरेषेला गृहीत धरून आपण सात एप्रिल हे आझाद मैदानावरचं आंदोलन आपण पूर्ण करणार आहोत. तांबे सर.
सगळ्यांना नमस्कार.
Thank you. आपण आजपर्यंत जी काही आंदोलनं केलेली आहेत, आपण कायम सांगत आलेलो आहोत की आजपर्यंतचा जो आपला संघर्ष आहे तो फक्त केवळ आज पुरताचा नाहीये, तर दोन हजार आठ ला आठ साली पंच्याहत्तर रुपये असणारं सी एच बीचं मानधन दोन हजार आठ ते दोन हजार अठरा याच्या दरम्यान अडीचशे रुपये इतकंच होतं आणि आज दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस या दरम्यानच्या काळामध्ये आपण हेच मानधन अडीचशे रुपयावरनं नऊशे रुपयावरती कसं घेऊन आलेलो आहोत. तासिका तत्वाच्या पद्धती जी आहे ती पद्धती कशा पद्धतीने बंद झाली पाहिजे याची एक मागणी घेऊन समान कामाला समान वेतन कसं मिळालं पाहिजे इथपर्यंतचा जो प्रवास आहे आपला तो आपण ह्या सगळ्या लोकांनी आपण पाहिलेलाच आहे. आणि याचं एक जिथं जातं उदाहरण म्हणजे आपल्याला ज्या पद्धतीनं आता सी एच बीचं मानधन मिळतंय त्याच्यासाठीचा केलेला जो संघर्ष आहे तो सर्वांनी सर्वांपर्यंत आपण पोहोचवलेलाच आहे. त्याचबरोबर दोन हजार अठरा साली चौदा नोव्हेंबर दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार जी काही पद्धती सी एच बीच्या जॉईनिंगच्या संदर्भामध्ये लागू केली होती त्या पद्धतीमध्ये सुधारणा करण्यासंदर्भात सतरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस असेल, त्याच्यानंतर जवळजवळ सात शासन निर्णय आपण फक्त सी एच बीच्या संदर्भामध्ये काढलेले आहेत आणि ह्या सात सात शासन निर्णयांमध्ये मोठं योगदान जे आहे ते नेट,सेट पीएचडी धारक संघर्ष समितीचं आतापर्यंत राहिलेलं आहे. त्याचबरोबर आपली जी प्रमुख मागणी होती ती म्हणजे केंद्र शासन व युजीसीच्या निर्देशानुसार निर्देशानुसार शंभर टक्के प्राध्यापक भरती करणं. तीन नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी तीन हजार पाचशे ऐंशी पदांच्या भरतीचा म्हणजे त्यावेळेच्या रिक्त पदांच्या चाळीस टक्के पदभरतीचा शासन निर्णय जो निघाला त्याची पदभरती आजपर्यंत सुरू आहे. काही चार पाचशे जागा त्याच्यामध्ये भरायच्या राहिलेल्या आहेत. या जागा भरायच्या राहिल्या म्हणून गेली तीन ते चार वर्ष आपल्याला संघर्ष करावा लागला. आणि आता जो काही वित्त विभागाला चालू रिक्त पदांचा म्हणजे एकतीस मे दोन हजार तेवीस पर्यंतच्या अकरा हजार सत्याऐंशी इतक्या रिक्त पदांच्या चाळीस टक्के म्हणजे चार हजार चारशे पस्तीस इतक्या पदांचा जो काही वित्त विभागाला प्रस्ताव सादर केला गेलेला होता त्या प्रस्तावामध्ये साधारणतः दोन त्रुटी वित्त विभागाने काढल्या होत्या की जे काही शिक्ष शिक्षकीय पद जे आहे ते शिक्षकीय पद मोजण्याची जी पद्धत आहे ती कशा पद्धतीने आपण डिफाईन करता, त्याचबरोबर जो वर्कलोड आहे तो वर्कलोड शासनाचा एक विभाग म्हणून डायरेक्ट पद्धतीने केले पाहिजे. त्या पद्धतीची दोन त्रुटी वित्त विभागाकडून उच्च शिक्षण विभागात दिल्या होत्या. उच्च शिक्षण विभागाने याच्यावरती काम करून ही त्रुटी त्याची पूर्तता केलेली आहे. वित्त विभागाला प्रस्ताव जे सात आंदोलन केलं होतं त्या आंदोलनात हिवाळी अधिवेशन काळामध्ये या सत्या सात मध्ये माननीय चंद्रकांतदादा पाटील उच्च शिक्षण मंत्री यांनी आश्वासन दिले आहे की अधिवेशन कालावधी संपल्यानंतर जो आहे तो वित्त विभागाला सादर करणार आहोत. परंतु चोराचा आवाज नसतं याप्रमाणे आपण कुठल्याही गोष्टीवर विश्वास न शासकीय पातळीवरून दिलेल्या आश्वासनाच्या बाबतीत न ठेवता आपण जो प्रस्ताव ते प्रस्ताव सादर करायचा आहे तो प्रस्ताव जर उच्च तंत्र शिक्षण विभागाकडे असेल तर उद्या जे आपलं सात एप्रिल पासून जे आंदोलन सुरू होतंय सात एप्रिलच्या आपलं मुख्य टार्गेट जे असेल म्हणजे हा रिक्त पदांच्या पदभरतीचा जो प्रस्ताव आहे तो शंभर टक्क्यापर्यंत कसं करता येईल. त्याचबरोबर चार हजार चारशे पस्तीस पदांचा जो प्रस्ताव तो प्रस्ताव उच्च शिक्षण विभागाकडून वित्त विभागाकडे, वित्त विभागामध्येही वित्त विभागाच्या वित्त विभागाच्या प्रोसेस उच्च अधिकार समिती आणि उच्च अधिकार समिती नंतर वित्त विभाग आणि वित्त विभागाकडे पुन्हा उच्च तंत्र शिक्षण विभाग असा तो प्रवास राहणार आहे. आणि या प्रवासामध्ये आपल्या ही फाईल आहे, आपला प्रस्ताव आहे तो आपल्याला पुशअप करण्यासाठी एक आंदोलन करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी आपण सत्याग्रह आठ हे आंदोलन सात एप्रिल पासून बेमुदत तत्वावरती मुंबईतील आझाद मैदान येथे आपण मुख्य पाच मागण्या घेऊन आंदोलन आपण करत आहोत. पहिली जी मागणी आहे ती प्रामुख्याने आपण सर्वांना निर्देशानुसार शंभर टक्के करावे. त्याचबरोबर शासकीय निर्देशानुसार सीएचबी पद्धत बंद कायमची बंद करून समान काम समान वेतन. आता बऱ्याच लोकांनी आपल्या इथं हे केलं की प्राध्यापक भरती जर चाळीस टक्के पन्नास टक्के होत असेल तर उरलेल्या लोकांनी काय करायचं आणि मग त्यांना पण एक सन्मानजनक मानधन जे आहे ते मिळालं पाहिजे. ऍक्च्युली आपण जे म्हणतो की वर्षभराच्या नियुक्तीसह चौऱ्याऐंशी हजार रुपये दरमहा वेतन मिळालं पाहिजे, हे काय आपण उगाच हवेतलं बोलत नाहीये, हे आपण बोलतोय त्याला अठरा जुलै दोन हजार अठराचा जो काही विद्यापीठ अनुदान आयोगाचं रेग्युलेशन आहे त्याच्या क्लॉज नंबर फोर्टी मध्ये स्पष्टपणे दिलेलं आहे की कुठल्याही पद्धतीची सीएचबी नावाची पद्धती किंवा क्लॉक आवर बेस पद्धती अशा कुठल्याही पद्धतीचा उल्लेख ह्या संबंधित रेग्युलेशन मध्ये केलेला नाहीये. तर कॉन्ट्रॅक्ट बेसिस हा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. कॉन्ट्रॅक्ट बेसिसचा उल्लेख करत असताना सहाय्यक प्राध्यापकाला जितका पगार मिळतो तितका पगार हा या कॉन्ट्रॅक्च्युअल शिक्षकाला देण्यात यावा आणि आवश्यकता असेल त्या पद्धतीने ती पदं भरली जावीत असा व्यवस्थितपणे त्याचा काय केलेला आहे उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर आपण जी काय रिट पिटिशन मुंबई खंडपीठाच्या संभाजीनगर खंडपीठामध्ये पीठामध्ये आपण जी सादर केलेली आहे त्याच्यामध्ये विद्यापीठ अनुदान आयोगानं आपल्या ह्या म्हणण्याला दुजोरा दिलेला आहे व त्यांच्या अफिडेविटमध्ये स्पष्टपणे उल्लेखित केला आहे की केंद्र शासनाच्या व विद्यापीठ अनुदान आयोगाच्या निर्देशानुसार शंभर टक्के प्राध्यापक भरती करणं हे आमचं म्हणणं आहे. त्याचबरोबर जी नियुक्ती तुम्हाला कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर दिली गेली पाहिजे आणि त्याला असिस्टंट प्रोफेसर इतका पगार मानधन जे आहे ते दिलं गेलं पाहिजे. याला दुजोरा विद्यापीठ अनुदान आयोगाच्या वकिलांनी ॲफिडेविट लेखी सादर करून त्याच्यामध्ये दिलेला आहे. तिसरी जी मागणी आपली आहे ते विद्यापीठ अनुदान सॉरी विनाअनुदानित महाविद्यालयांमध्ये कायमस्वरूपी पूर्णवेळ सहाय्यक प्राध्यापकांची नियुक्ती करावी. साधारणतः विद्यापीठ अनुदान आयोग जो आहे तो ग्रँट आणि नॉन ग्रँट अशा पद्धतीचा कोणताही दुजाभाव त्याच्यामध्ये करत नाही. विद्यापीठ अनुदान आयोगानं स्पष्टपणे उच्च उच्च शिक्षण संस्था ज्या आहेत याच्यामध्ये विद्यार्थी किती असावेत, त्यांना शिक्षक किती असावेत, कुठल्या फॅकल्टीला कुठल्या शिक्षकाची अर्हता काय असावी याच्या संदर्भाचे नियम काय केलेले आहेत, निश्चित केलेले आहेत. त्यामुळं कोणत्याही उच्च शिक्षण संस्थांमध्ये पूर्ण वेळ कायमस्वरूपी सहाय्यक प्राध्यापकांची नियुक्ती करण्यातच यावी अशा पद्धतीचे निर्देश हे यापूर्वीच विद्यापीठ अनुदान आयोगानं वेळोवेळी दिलेले आहेत. परंतु आपल्याकडं विनाअनुदानित तत्वावरील माध्यम महाविद्यालयांमध्ये कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही नियमांना अनुसरून किंवा विद्यापीठ अनुदान आयोगाच्या नियमांना असेल, विद्यापीठांच्या नियमांना असेल अनुसरून पूर्ण वेळ कायमस्वरूप पूर्ण वेळ कायमस्वरूपी सहाय्यक प्राध्यापकांची नियुक्ती केली जात नाही आणि आपलं तासिका तत्वाच्या माध्यमातून शोषण केलं जातं. हा आपला आतापर्यंत सगळ्यात महत्त्वाचा अनुभव राहिलेला आपल्याला पाहता येतो. त्यामुळं एक सन्मानजनक परिस्थितीमध्ये आपली विनाअनुदानित महाविद्यालयांमध्ये कायमस्वरूपी पूर्णवेळ सहाय्यक प्राध्यापकांच्या माध्यमातून नियुक्ती व्हावी ही एक मागणी आपण त्याच्यामध्ये घेऊन आलेलो आहोत. नुकतंच पुणे विद्यापीठ जे आहे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ जे आहे, या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं एक परिपत्रक जारी केलेलं आहे की विद्यापीठाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व अनुदानित विनाअनुदानित पद्धतीच्या सर्व महाविद्यालयांनी कायमस्वरूपी पूर्णवेळ सहाय्यक प्राध्यापकांची नियुक्ती करणे अनिवार्य आहे. त्याचबरोबर चोवीस नोव्हेंबर दोन हजार एक पूर्वीच्या मान्यताप्राप्त अठ्ठ्याहत्तर महाविद्यालयांना अनुदान देण्यात यावे ही एक मागणी आपण आता याच्यामध्ये भरीस घातलेली आहे. यात हे ह्याच्यासाठी की ज्या दोन हजार एक पूर्वीच्या मान्यताप्राप्त ज्या अठ्ठ्याहत्तर महाविद्यालय आहेत त्यांचं अनुदान गेली पंचवीस वर्ष कशा पद्धतीने रखडून ठेवलेलं आहे, पंचवीस वर्ष कशा पद्धतीने त्यांची हेळसांड केलेली आहे, हे अत्यंत अमानवी पद्धतीनं अनैसर्गिक पद्धतीनं राबवलं गेलेलं हे धोरण आपल्याला त्याच्यामध्ये पाहता येतं. त्यामुळं चोवीस नोव्हेंबर दोन हजार एक पूर्वीच्या मान्यताप्राप्त अठ्ठ्याहत्तर महाविद्यालयांना अनुदान देण्यात यावं ही एक मागणी आपण त्याच्यामध्ये घेतलेली पाहता येते. पाचवी जी मागणी आहे आपली, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शंभर टक्के भरती करण्यासंदर्भातली. विद्यापीठ अनुदान आयोग, महाराष्ट्र शासन यांच्या आणि विश्वगुरु बनण्याच्या भारताच्या या स्वप्नामध्ये सगळ्यात मोठा अडथळा कुठला असेल तर सक्रिय, क्रियाशील, कौशल्यपूर्ण मनुष्यबळाची जी उपयोग आहे तो उपयोग आपल्याकडं राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या कुठल्याही ब्ल्यूप्रिंटमध्ये, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या कुठल्याही अंमलबजावणीमध्ये केला जात नाहीये. हा आपला प्रामुख्याने एक आरोप आहे. जसं ज्या पद्धतीनं शिक्षक हा या एन ई पीच्या गाड्याचं एक चाकाचं एक रथाचं एक चाक असेल तर आपले जे शिक्षकेतर कर्मचारी आहेत हे आपल्या या एन ई पीच्या रथाचं दुसरं चाक आहे. ही गोष्ट प्रामुख्याने समजून घेतली पाहिजे. जर आपण आज पाहायला गेलो जी स्वायत्त महाविद्यालय असतील, ज्या ज्या महाविद्यालयांमध्ये एन ई पी लागू झालेली आहे, विशेषतः महाराष्ट्रातल्या सर्व महाविद्यालयांमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सुरू झालेली आपल्याला पाहता येते. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात प्रामुख्याने येते की शिक्षकाला शिक्षक सोडून नॉन टीचिंगची कामं मोठ्या प्रमाणावरती करावी लागत आहेत आणि आजपर्यंत गेली सोळा ते वीस वर्ष झाली शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून उच्च शिक्षण संस्थांमध्ये केली गेलेली नाहीये. त्यामुळं शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवरती जो भार पडतोय तो भार कमी करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामधील सर्व उच्च शिक्षण संस्थांमध्ये शंभर टक्के शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती करावी ही एक मागणी घेऊन आपण त्याच्यामध्ये हे आंदोलन करत आहोत. तर आपल्या या माध्यमातून हे आपलं जे काही लाईव्ह आता चालू आहे याच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या राज्यातल्या सर्व पात्रताधारकांना आपण आवाहन करत आहोत की आपण जी काही हे सत्याग्रह आठ आंदोलन करत आहोत हे ह्या भरतीच्या शासन निर्णयाच्या साठीचं शेवटचं आंदोलन ठरावं यासाठी एक चांगली देधडक बेधडक अशा पद्धतीचं आंदोलन आपल्याला बेरोजगारांची वारी मुख्यमंत्र्यांच्या दारी घेऊन जाऊन आपल्याला काय करायचंय त्याच्या माध्यमातून करायचं आहे. आणि हे करत असताना सर्व महाराष्ट्राची साथ आपल्याला याच्यामध्ये हवी आहे. यामध्ये आपल्या ज्या काही समविचारी संघटना असतील, आपले सिनियर ऑर्गनायझेशन्स असतील, स्पुक्टो असेल, एम पुक्टोच्या ज्या काही स्थानिक संघटना असतील, सुटा असेल, नुटा असेल, स्वामुक्टा असेल, बामुक्टा असेल, या ज्या काही संघटना आहेत, त्याचबरोबर इतर ज्या काही समविचारी आपल्या संघटना आहेत, या सर्व संघटनांचा पाठिंबा आपल्याला या आंदोलनासाठी लागणार आहे. त्यामुळे आपापल्या पातळीवरती ज्या ज्या पद्धतीनं आपल्याला ह्याच्यासाठी मदत करता येईल त्या सर्वांनी याच्यासाठी मदत करावी. संघर्ष समितीचे जे काही आपले महत्वाचे शिलेदार आहेत, जे सदस्य आहेत, यांना प्रामुख्याने एक विनंती आहे की आपण प्रामुख्याने तीन कामं करायची आहेत. पहिलं काम जे आहे ते म्हणजे आपण प्रत्यक्ष उपस्थिती ही तिथं दर्शवणं सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्यानंतर काही अनिवार्य कारणामुळे तुम्हाला प्रत्यक्ष उपस्थिती दर्शवता येत नाहीये, तर चालू असणाऱ्या आंदोलनाचा प्रचार आणि प्रसार करणं ही प्रामुख्याने आपली जबाबदारी आहे. याचं भान ठेवून आपण आपल्या समाजामधील समाज घटकांमध्ये आपले पालक असतील, आपले विद्यार्थी असतील, आपले सहकारी शिक्षक असतील, आपले शिक्षण संस्था असतील, उच्च शिक्षण शिक्षण संस्थांच्या संदर्भामध्ये ज्या काही बाबी असतील आपल्याशी रिलेटेड यांच्यापर्यंत आपलं हे चालू असणारं आंदोलन पोहोचवणं.
ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. प्रामुख्यानं सोशल मीडियाच्या माध्यमातून असतील, वर्तमानपत्रांच्या माध्यमातून असतील, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल, याच्यासाठी आपली जी वेगळी टीम काम करते त्यांना सहकार्य करणं, अशा पद्धतीनं दुसरं काम जे आहे ते आपण आपल्या ह्याच्यामध्ये महत्वाच्या ह्याच्यामध्ये आपल्याला काय करता येतं केलं पाहिजे. तिसरी गोष्ट जी महत्वाची आहे ती संघर्ष समितीच्या लोकांनी करायची किंवा सदस्यांनी करायची आहे ती म्हणजे आपल्या या सगळ्या आंदोलनाच्या जो सगळा पसारा आहे हा पसारा चालवण्यासाठी एक आर्थिक निधीची आपल्याला आवश्यकता असते. तर असं आपल्या माध्यमातून या सर्वांपर्यंत आपल्याला पोहोचून संघर्ष समितीच्या अधिकृत अकाउंटमध्येच सर्वांनी काय करायचंय, आपलं निधी जो आहे तो त्याच्यामध्ये जमा करायचा. कोणीही व्यक्तिगत कोणाच्या अकाउंटवरती, कोणाच्या क्यू आर कोडवरती, कोणाच्या अकाउंटवरती कुणीही रोख स्वरूपात किंवा व्यक्तीच्या नावाच्या ह्याच्यामध्ये कुणाकडेही निधी द्यायचा नाहीये, हे सगळ्यांना एक आवाहन करतो आम्ही. आणि संघर्ष समितीचा जो क्यू आर कोड आहे, अधिकृत क्यू आर कोड आहे, अधिकृत अकाउंट नंबर आहे, संघर्ष समितीचं जिथं नाव येतं त्याचवरती सर्वांनी काय करायचं आहे, निधी जमा करायचा आहे. नर नेहमीप्रमाणे आपण आंदोलन झाल्यानंतर या आंदोलनाचा पैनपैचा हिशोब जो आहे तो आपण ऑडिटच्या स्वरूपामध्ये काय करत असतो, पुन्हा आपल्या सर्व सदस्यांपर्यंत पोहोचवत असतो. तर मित्रांनो, बघताय काय, सामील व्हा. आता ही लढाई जी आहे ती आरपाराची लढाई आहे. दे धडक बेधडक हे वाक्य घेऊन आपण त्याच्यामध्ये काय करतोय, बेरोजगारांची वारी मुख्यमंत्र्यांची दारी मुंबईमध्ये घेऊन चाललोय. सर्वांना एक महत्वाची विनंती आहे की येत्या सात एप्रिलला सकाळी नऊ वाजता आझाद मैदान येथे उपस्थित राहून सर्वांनी आपण काय करायचंय, या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आहे. या आंदोलनाची रोजची जी अपडेट्स आहेत, संघर्ष समितीचे जे काही अधिकृत सदस्य झालेले आहेत त्यांचा एक अधिकृत ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती सर्वांना काय काय केले जातात, रोज संध्याकाळी दिवसभराचे अपडेट काय केले केले जातात, दिली जातात, मेसेजच्या स्वरूपात असतील, टेक्स्ट मेसेजच्या स्वरूपात असतील. त्याचबरोबर संघर्ष समितीचं हे जे युट्यूब चॅनल आहे हे सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांनी हे शेअर करा. त्याचबरोबर संघर्ष समितीचं फेसबुक ग्रुप आहे त्याला सर्वांनी जॉईन करा. त्याचबरोबर संघर्ष समितीची जी वेबसाईट आहे त्याच्यावरती जाऊन किंवा तुमच्यापर्यंत बऱ्याचदा आपल्या रजिस्ट्रेशनची लिंक पाठवली जाते, ती रजिस्ट्रेशनची लिंक भरून तुम्ही त्याच्यामध्ये संघर्ष समितीचे अधिकृत सभासद होऊ शकता आणि अधिकृत सभासद होऊन तुम्ही काय करू शकता, या सर्व शिक्षक उच्च शिक्षण संस्थांसंदर्भातल्या जी काही चळवळ जी दरम्यानच्या काळामध्ये गेल्या वीस वर्षामध्ये जी मरणोपरांत स्थितीला पर्यंत पोहोचली होती तिला पुन्हा एकदा जागृत करण्याचं काम नेट सेट पीएचडी धारक संघर्ष समितीच्या माध्यमातून केलं गेलं. या सर्वांची अपडेट ठेवण्याचं काम तुम्हाला जे आहे या सर्वांच्या माध्यमातून आम्ही करत असतो. तर आज जी गरज आहे मित्रांनो ती तुमच्या सर्वांच्या साथीची आहे आणि आपण जी बेरोजगारांची वारी मुख्यमंत्र्यांची दारी घेऊन जात आहोत त्यासाठी सर्वांच्या आपल्या शुभेच्छा, सद्कामना आणि सर्वांचा पाठिंबा जो आहे तो आवश्यक आहे. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
देवडे सर.
पोळ सरांना बोलता येणार आहे का? पोळ सर?
आवाज येतोय का माझा सर?
येस सर, बोला सर.
आजचं फेसबुकला लाईव्ह घेण्याचा सर्वात महत्त्वाचा उद्देश असा आहे की आपण सर्व महाराष्ट्रातील पात्रता धारकापर्यंत पोहोचणं फार गरजेचं होतं आणि पाठीमागच्या एक वर्षापासून जवळपास आपण सातत्यपूर्ण आठ आंदोलन केलेले आहेत. म्हणजे तुम्ही याचा अंदाज घेऊ शकता की पाठीमागच्या शैक्षणिक वर्षात एक ते दीड महिन्याच्या आतमध्ये आपण आंदोलन करून शासनाला जाग जागे करण्याचं काम केलेलं आहे. आपली लढाई कायद्याच्या दृष्टिकोनातून बरोबर आहे, आपल्या हक्काच्या दृष्टिकोनातून बरोबर आहे आणि तो आपला हक्कच आहे की आपण उच्च शिक्षण घेतल्यानंतर आपल्याला हक्काची नोकरी प्राप्त करणं. मित्रांनो, मागच्या अनेक वर्षापासून उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये प्राध्यापकाची पदभरती होत नसल्यामुळे आपल्या उच्च शिक्षित लोकांना रोजगार मिळत नाहीये, त्यांचं जे काही सीएचबी वर काम करत असताना शोषण होत आहेत, याला कुठंतरी वाचा फुटली पाहिजे म्हणून संघर्ष समिती सातत्याने काम करत आहेत. या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सर्वांना आम्हाला आवाहन करायचं आहे, येत्या सात तारखेला आझाद मैदान येथे आपलं बेमुदत सत्याग्रह आंदोलन आहे. आता ही आरपारची लढाई आहे, जोपर्यंत शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत आपलं हे आंदोलन थांबवणार नाही. पाठीमागलचं एक मार्च ते सहा मार्चच्या दरम्यान आपण आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन केलं व आंदोलनाची जी काही स्थगित बैठक म्हणजे आपण आंदोलन थांबवलं नव्हतं, शासनानं आपल्याला आश्वासित केलं होतं की बाबा एक अधिवेशन काल कालावधी संपल्यानंतर लगेच प्राध्यापक भरतीचा शासन निर्णय काढला जाईल, त्यामुळे आपण आंदोलन स्थगित केलं होतं. कालच्या एक एप्रिलच्या ज्या बैठकीमध्ये आपल्याला अपेक्षित होतं की शासन निर्णय निघेल, यावर निर्णय होईल असं वाटलं होतं, परंतु शासनानं तो शब्द पाळला नाही. त्यामुळे आपण परत सात तारखेला ज्याप्रमाणे आपण त्यांना सूचित केलं होतं की जर एक महिन्याच्या आत शासन निर्णय नाही निघाला तर आम्ही परत आझाद मैदानावर येऊन पुढचा लढा सुरू करू. आता मित्रांनो, सर्व प्राध्यापकांना व पात्रधारकांना या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून विनंती करायची आहे, आपलं जीवन आणि मरण या आंदोलनातून ठरणार आहे. मित्रांनो, जर आज आपण आंदोलन नाही केलं तर येत्या कालावधीमध्ये शासन भरती करेल किंवा नाही याची शाश्वती नाहीये. त्यामुळे सर्व पात्रताधारकांनी हजारोच्या संख्येनं या आंदोलनात सहभागी व्हायचे. जे काही कारणास्तव आंदोलनात सहभागी होऊ शकणार नाही त्या बंधूंना मला विनंती करायचे, फुल नाही फुलाची पाकळी तुम्ही संघर्ष समितीला मदत करा. नक्कीच संघर्ष समिती आपल्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक महाविद्यालयातील पात्रताधारकांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचंय. आपल्याशिवाय हा लढा यशस्वी होणार नाही आणि तुम्ही जर साथ दिला तर नक्कीच संघर्ष समिती आपल्या सर्वांना न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला आश्वस्त करतो, हे येणारं आंदोलन आपल्याला यशस्वी करून दाखवायचं आहे. आता पण संघर्ष समितीने ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला यश मिळवून दिलेलं आहे, या आंदोलनातून पण नक्कीच आपल्याला यश मिळणार आहे. आपण हा रात्रीचा वेळ असल्यामुळे या ठिकाणी आपण लाईव्ह थोडक्यात थांबवत आहोत, परंतु संपूर्ण महाराष्ट्रातील मला या लाईव्हच्या माध्यमातून विनंती करायची आहे, जास्तीत जास्त लोकांना या आंदोलनामध्ये घेऊन या आणि नक्कीच तुम्ही हजारोच्या संख्येने येऊन हे आंदोलन यशस्वी करणार आहोत, यामध्ये दुमत नाही. धन्यवाद. देवडे सर, कन्क्लूड करून टाका.
बेरोजगारांची वारी मुख्यमंत्र्यांची दारी या टॅगलाईन खाली आपण सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान या ठिकाणी सर्व पात्रताधारक हजारोंच्या संख्येने उपस्थित राहतील याबाबत संघर्ष समितीला तीळमात्रही शंका नाही. आंदोलन ही संख्याबळ जेवढं जास्त असेल तेवढी लवकर यशस्वी होतात, हा जो काही नियम आहे तो सर्वच आंदोलनाला लागू पडतो. या आंदोलनामध्ये आपण पुन्हा एकदा घरामधूनच सोशल मीडियाच्या माध्यमातून आंदोलन नेमकं काय परिस्थितीमध्ये सुरू आहे याचा जर धांडोळा घेत जर बसणार असू तर मला असं वाटतंय की आपण आंदोलनाचे जे काही दिवस आहेत ते आपण वाढवण्यासाठी मदत करणार असाल असाच त्या ठिकाणी निष्कर्ष निघेल. घरात बसण्यापेक्षा आपण आझाद मैदानामध्ये संघर्ष समितीचं आंदोलन कोणत्या चाकोरीबद्ध पद्धतीने पूर्णत्वाला जातं, कोणत्या पद्धतीने संघर्ष समिती चळवळीला न्याय देते, या सगळ्या भूमिका समजावून घेण्यासाठी आपण ज्या महत्वाच्या प्रश्नावर त्या ठिकाणी शासनाला वारंवार जाब विचारतोय त्याची सोडवणूक करण्यासाठी शासनाचा मागण्या नेमक्या काय आहेत, त्या मागण्या आपल्या कशा पद्धतीने अनुकूल आहेत, या सगळ्या बाबती बाबतीमध्ये आपली जे काही समज गैरसमज असतील ते दूर करण्यासाठी तरी त्या आझाद मैदानाच्या भूमीमध्ये आपण सगळ्यांनी यावं ही या प्लॅटफॉर्मवरून सर्वांना आग्रहाची विनंती करतो. पोळ सरांनी ज्या पद्धतीने सर्वांना आवाहन केलेलं आहे, तांबे सरांनी ज्या पद्धतीने मागण्यांचा जो काही आढावा घेतलेला आहे, या सर्व भूमिका लक्षात घेता आपण सर्वजण सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानावर नक्कीच उपस्थित राहाल, यामध्ये कोणतीही शंका नाही. म्हणून बेरोजगारांची वारी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या दारी, धडक आणि बेधडक या टॅगलाईन खाली आपण पुन्हा आझाद मैदानावर आपल्या संघर्ष समितीचा झेंडा आणि यशस्वी झेंडा रोवल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत या आंदोलनाला यश मिळत नाही, जोपर्यंत शासन आपली शंभर टक्के पदभरतीची मागणी आणि समान कामासाठी समान वेतन, त्याचप्रमाणे विनाअनुदानित तुकडे असतील किंवा विनाअनुदानित महाविद्यालय असतील या ठिकाणी प्राध्यापकांची असणारी पूर्ण वेळ पदभरती केल्याशिवाय जोपर्यंत शासन आपल्याला हा शासन निर्णय देत नाही तोपर्यंत आपण शांत बसणार नाही हे या ठिकाणाहून जाहीर करतो. त्याचं फेसबुक लाईव्ह तुमच्या सर्वांच्या माहितीस्तव आम्ही या ठिकाणी बऱ्याच दिवसानंतर सादर केलेला आहे. आपल्याला एकत्रित गुगल मीट किंवा वेगळ्या पद्धतीने झूम मीटिंगच्या माध्यमातून एकत्र येणं शक्य होत नाही, सर्वांपर्यंत तो मेसेज जाणं अपेक्षित आहे. म्हणून हा जो काही अगदी हजारोच्या संख्येने भरलेलं जे काही आपलं फेसबुक पेज आहे त्या फेसबुक पेजवर आपण हे लाईव्ह केलेलं आहे. सर्वांना त्या मागण्यांच्या संदर्भामध्ये आपण सर्वजण अवगत झालेले असाल हे गृहीत धरतो. आपण त्या ठिकाणी सात एप्रिलला निश्चितपणे येणार आहात हे गृहीत धरतो आणि आजचे फेसबुक लाईव्ह या ठिकाणी संपलं असं जाहीर करतो. दोनही मान्यवरांचं या ठिकाणी पुन्हा एकदा आभार मानतो. संघर्ष समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार मानतो. उपस्थित असणारे फेसबुक लाईव्ह साठी रिस्पॉन्स देणारे जे काही पात्रता धारक होते, सदस्य होते, त्यांचे देखील आभार मानतो. आजचे फेसबुक लाईव्ह या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.